आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब. 3 जुलै रोजी पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा विभागीय मेळाव्यात उपस्थित प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानव अधिकार मिशनचा जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे दिनांक 3 जुलै वार बुधवार रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. मेळाव्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा हे दिनांक 1 जुलै रोजीच पिंपळगाव रेणुका येथे उपस्थित झाले आहेत. मेळाव्यात जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नावर आणि दारूबंदीच्या विषयावर चर्चा करण्यात येणार आहे. मेळाव्यात राष्ट्रीय संघटक अरुण चव्हाण देशमुख, प्रदेश कार्याध्यक्ष वसंतराव देशमुख, प्रदेश सरचिटणीस स्वप्नील देशमुख यांचे मार्गदर्शन होणार. तरी जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन जालना जिल्हाध्यक्ष कृष्णा लहाने, दादासाहेब काळे, विभागीय अध्यक्ष जिल्हाध्यक्ष ज्योतिताई बुर्डे, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष प्रदीप जगताप, जिल्हाध्यक्षा अंजनाताई राजपूत, बुलढाणा जिल्हाध्यक्ष देवेंद्र मिसाळ यांनी केले आहे. प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.